विवांताचा जो काही प्रकार घडला त्या दिवशी तुमच्या घरात चूळ पेटली नव्हती, अतिशय नैराश्याचं वातावरण त्या दिवशी पाहायला मिळत होतं. कशा प्रकारे त्या दिवसाला तुम्ही सामोरे गेला?
त्या दिवशी जे घडलं ते संपूर्ण देशाने पाहिलं. तो प्रकार अत्यंत चुकीचा होता. ज्या पद्धतीने आरोप केले गेले, ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना मारझोड झाली, ज्या पद्धतीने आमच्या भगिनीवरती अर्वाच्य शब्दाने त्यांच्यावर उच्चार करण्यात आला.
तुम्हाला राज्यमंत्री पद मिळणार आहे, जर ते मिळालं तर येणाऱ्या महानगरपालिकेत काय करिश्मा कराल?
ह्या संदर्भात कुठलीही कल्पना नाही. दिलं तरी मी अतिशय चांगलं करेन, नाही दिलं तर अधिक जोमाने पण काम करेन.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं अभूतपूर्व यश भारतीय जनता पार्टीने महायुतीला मिळालं आपण पाहिलं, परंतु सर्वात जास्त गाजलेला जो मतदारसंघ होता तो नालासोपारा 132 मतदारसंघ. खऱ्या अर्थाने राजन नाईकचा विजय त्याच दिवशी झाला ज्या दिवशी Vivanta Kand झाला. विवांता हॉटेलमध्ये जो काही प्रकार घडला त्याच्याने भारतीय जनता पार्टीचा आणि महायुतीचा कार्यकर्ता खचला नाही. या उलट दुसऱ्या दिवशी सर्वच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते बाहेर पडले. अखेरीस लोकांनी घवघवीत यश राजन नाईक यांच्या पारड्यात टाकलं. आज विजयानंतर प्रथमच राजन नाईक यांच्याशी आपण बोलतोय. नाईक साहेब, सर्वप्रथम Top 10 Maharashtra News चॅनलच्या वतीने आपलं खूप खूप अभिनंदन की आपला खूप मोठ्या फरकाने विजय झालेला आहे.
Thank you, नमस्कार.
आज तुमच्याशी स्पष्टपणे बोलणार आहे मी. जो काही विवांताचा जो काही प्रकार घडला त्या दिवशी तुमच्या घरात चूळ पेटली नव्हती, अतिशय नैराश्याचं वातावरण त्या दिवशी पाहायला मिळत होतं. नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं आणि कशा प्रकारे त्या दिवसाला तुम्ही सामोरे गेला?
त्या दिवशी जे घडलं ते संपूर्ण देशाने पाहिलं. तो प्रकार अत्यंत चुकीचा होता. ज्या पद्धतीने आरोप केले गेले, ज्या पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यांना मारझोड झाली, ज्या पद्धतीने आमच्या भगिनीवरती अर्वाच्य शब्दाने त्यांच्यावर उच्चार करण्यात आला, त्याचा मी निषेध अगोदर केलेला आहे. आता त्या संदर्भात मला अधिक काहीही बोलायचं नाही. लोकांनी ठरवलेलं नालासोपारा, वसई आणि बोईसर या तिन्ही मतदारसंघात परिवर्तन करायचं ते लोकांनी ठरवलं. लोकांनी 20 तारखेला कमळाचं बटन दाबून ते परिवर्तन केलं.
एक आप्पा गेले, दुसरे आप्पा आले. आता तुमच्याकडनं लोकांच्या अपेक्षा आहेत, येणाऱ्या काळात कशा प्रकारे काम करणार? कारण ट्रॅफिकच्या समस्या आहेत, अतिक्रमण वाढलेलं आहे, महानगरपालिकेचे जे मुजोर अधिकारी आहेत त्यांच्यावरती अंकुश कसा ठेवाल?
निश्चितपणे मी चांगलं काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. आपण ज्या समस्या सांगितल्या त्याचबरोबर अनेक आणखी समस्या आहेत, खूप समस्या आहेत. त्या समस्या मी आदरणीय महाराष्ट्राचे नेते, सर्वांचे लाडके देवभाऊ यांच्याशी परवा दिवशी मी गेलेलो. त्यांच्या शुभेच्छा त्यांनी मला दिल्या आणि 100% सहकार्य करतील असं त्यांनी मला सांगितलं. केंद्रीय नेते मंडळींनी मला सांगितलं. त्यामुळे त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या सहकार्याने या नालासोपारा, विरार आणि वसई इथे चांगला विकास करणार. इथे आमदार भारतीय जनता पार्टीचा, खासदार भारतीय जनता पार्टीचा, महाराष्ट्रात सरकार भारतीय जनता पार्टी महायुतीचं, केंद्रात सरकार आदरणीय मोदीजींचं, आपल्याच विचाराचं भारतीय जनता पार्टी सरकार. त्यामुळे चांगला विकास या नालासोपारा, वसई आणि बोईसर मतदारसंघात, तिन्ही मतदारसंघात होईल.
महाराष्ट्रात एक चर्चा सुरू आहे तुमच्या नावाची, तुम्हाला राज्यमंत्री पद मिळणार आहे. जर ते मिळालं तर येणाऱ्या महानगरपालिकेत काय करिश्मा कराल?
मंत्री कोणाला बनवायचं हा सर्वस्वी अधिकार राज्याच्या नेत्याला, केंद्राच्या नेत्याला आहे. ते सगळा निर्णय सगळं बघून घेतात. मला ह्या संदर्भात कुठलीही कल्पना नाही. मी एक भारतीय जनता पार्टीचा काम करतो गेल्या 37 वर्षापासून. संघ परिवाराचा स्वयंसेवक, भारत विद्यार्थी परिषदेचा 5 वर्ष कार्यकर्ता आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. आज इथल्या जनतेने मला आमदार बनवलं, या सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला आमदार बनवलं. त्यामुळे अशी कुठली चर्चा महाराष्ट्रात चालू असेल ते मी ऐकलेलं नाही. मला पद दिलं तरी मी अतिशय चांगलं करेन, नाही दिलं तर अधिक जोमाने पण काम करेन, असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. शेवटी हा राष्ट्रीय पक्ष आहे. आमचे नेते आहेत, ते सर्व बाजूनी, चोहो बाजूनी विचार करून सगळा निर्णय घेतात. मला उमेदवारी त्यांनी दिली हेच माझ्यासाठी खूप आहे. मी त्यांचे मनापासून ह्या अगोदरही आभार मानले आहेत, ह्याही पुढे आभार निश्चितपणे मानतोय.
अभिनंदन तुम्हाला पुन्हा एकदा. आपण जर पाहिलं तर आपल्या सोबत यावेळेला नालासोपारा 132 मतदारसंघाचे आमदार होते राजन नाईक. अखेरीस ते निवडून आलेले आहेत आणि लवकरात लवकर त्यांच्या गळ्यामध्ये मंत्रीपद देखील येणार. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.